राणेनगर सिडको येथे राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस प्रदेश सरचिटणीस रोहित आप्पा पाटील यांच्या आयोजनात भव्य सभासद नोंदणी अभियान कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे उद्घाटन राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस प्रदेश अध्यक्ष प्रशांतदादा कदम तसेच या कार्यक्रमाचे अध्यक्ष महाराष्ट्र गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळ सभापती रंजन ठाकरे, राष्ट्रवादी युवक जिल्हाध्यक्ष चेतन कासव यांच्या उपस्थितीत संपन्न झाला आणि यावेळी उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जिल्हाध्यक्ष रवींद्र पगार, प्रदेश पदाधिकारी नाना महाले, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष चेतन कासव, विद्यार्थी संघटनेचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष प्रसाद सोनवणे, प्रदेश निरीक्षक आदित्य लोमटे, राष्ट्रवादी काँग्रेसचे विभागीय अध्यक्ष मकरंद सोमवंशी, विधानसभा अध्यक्ष बाळासाहेब गीते, विद्यार्थी जिल्हाध्यक्ष अजय खांडबहाले, कार्यक्रमाचे आयोजक राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस रोहित पाटील यांच्यासह अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. आणि यावेळी शहरातील, जिल्ह्यातील अनेक राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी सभासद नोंदणीत भाग घेतला. राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस प्रदेश अध्यक्ष प्रशांतदादा कदम यांनी यावेळी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले.
अ, राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस महाराष्ट्र प्रदेशच्या वतीने अ, अजित पर्व विद्यार्थी संवाद अभियान हे राज्यभर आम्ही राबवत आहोत आणि त्यानिमित्ताने आज अ, नाशिक शहरामध्ये अ, अजित पर्व विद्यार्थी संवाद आढावा बैठक आणि सदस्य नोंदणी अभियान याचा शुभारंभ करण्यासाठी नाशिक शहरामध्ये मी आलो होतो. अ, प्रसंगी आता राष्ट्रवादी भवन येथे राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसची आढावा बैठक संपन्न झाली. एक छोटेखानी एक मेळावा देखील संपन्न झाला आणि आता आमचा प्रदेशचा सहकारी प्रदेश सरचिटणीस म्हणून जो काम पाहतो रोहित पाटील याच्या नेतृत्वाखाली अ, राणेनगर येथे सदस्य नोंदणी अभियान हे मोठ्या प्रमाणात इथे संपन्न होत आहे. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी, युवकांनी राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये अ, सक्रिय व्हावं हा या अ, सगळ्या उपक्रमांच्या मागचा अ, उद्देश आहे. त्यामुळे जास्तीत जास्त अ, मोठ्या संख्येने विद्यार्थी इथं उपस्थित आहेत, याचा मनस्वी आनंद आहे. आज अ, योग चांगला की आज रामनवमी आहे, त्यामुळं त्यानिमित्ताने सर्व विद्यार्थी, सहकारी, पदाधिकारी आणि तुमच्या प्रेक्षकांना देखील अ, रामनवमीच्या मनापासून शुभेच्छा देतो.
सध्या युवकांना महाराष्ट्रात चांगल्या प्रकारे संधी दिली जाते, काय सांगाल?
निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये आदरणीय अजितदादांच्या आणि आदरणीय सुनील तटकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली जास्तीत जास्त युवकांना, विद्यार्थ्यांना येणाऱ्या काळामध्ये संघटनेमध्ये असेल किंवा अ, निवडणुकांमध्ये असेल ही देखील संधी दिली जाणार आहे. अगदी आपण विधानसभेच्या देखील अ, काही गोष्टी बघितल्या तर दिलेल्या उमेदवाऱ्या बऱ्यापैकी युवक संघटनेला दिल्या गेल्या होत्या. तर त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये जो युवक चांगल्या पद्धतीने संघटनेमध्ये सक्रिय आहे, पक्षात काम करतोय, निश्चितपणे त्याला चांगलं भविष्य अ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वात, आदरणीय भुजबळ साहेबांच्या नेतृत्वात, आदरणीय तटकरे साहेबांच्या नेतृत्वात नाशिक शहरात, जिल्ह्यात तरी आहे, शंका नाही.
राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसतर्फे सभासद नोंदणी अभियान आयोजित करण्यात आलं होतं. या कार्यक्रमास जिल्हा असो की शहरातील विविध क्षेत्रातील युवकांनी, कार्यकर्त्यांनी भाग घेऊन असंख्य विद्यार्थ्यांनी भव्य सभासद नोंदणी अभियानास प्रतिसाद दिला. एन सी एन न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.